जय भीम, जय शिवराय, जय शंभूराजे. पहा आता आमच्या इथे किती पाणी आलंय तो नदीमध्ये, नदीचा घरा शेजारी पाणी आलंय आमच्या, खूप पाणी असं आलंय. हे पहा, तुम्हाला थोडं दाखवतो मी.
हे पहा किती पाणी हे भरलं आहे सर्व पाण्यामध्ये. बघा किती पाणी साचलं शेतामध्ये. ही टपरी आहे, इथे राहत होते एक लेडीज. हे पहा, सर्व ग्रामस्थ बघण्यासाठी आलेत. नदीचं पाणी आमच्या घरापर्यंत येतो म्हणून. पहा सर्व.
हे पहा, खूप पाणी आलंय, असा पक्का पाणी आलंय. हे पहा किती पाणी आलंय आमच्या नदीचा इथे. पूर्ण शेता आमची भरून गेली. हे शेता लावलेली पण आमची दिसत नाही आता, लावलेला भात पण दिसत नाही. हे पहा, सर्व ग्रामस्थ बघण्यासाठी आलेले, सर्व चालले आता. हे पहा, हे मुरबाडवरनं आलेत बघण्यासाठी. हे पहा, खूप पाणी असं आहे. हा एक एक म्हातारी इथे राहत होती, तिला आता बाहेर काढले आम्ही, तिला नेले आम्ही गावाशेजारी. ते तिला वाचवण्यासाठी आलेलो इथे. एकटीच राहत होती बिचारी. बोलो बाई चल आमच्या इकडे, कारण की नदीचा पाण्याची वाढ भरपूर आहे, त्यामुळे इकडे आलो. हे बा,
आलेली राहत होती इथं, तिला आता काढली आम्ही.
नदीच्या कडेला रेल्वे लाईन पण आहे, ते रेल्वे लाईनच्या वरती पाणी चाललंय आता. हा, मग रेल्वे आता बंद झालेली आहे, ठप्प झालेली आहे रेल्वे ना. खूप मोठं मोठं साप येतात या पाण्यामध्ये.
गप ना.
असं भरपूर साप मारले, म्हणजे मारले नाही, पाहिले आम्ही साप, मारे तर नाही आम्ही.
अरे गप रे.
खूप उंदीर, साप
ये तो बघ कसला वाटतोय.
भरपूर काही. कुठे? हे पहा, हे पहा, साप बघा किती मोठा चाललाय तिकडे. थोडक्यात तुम्हाला दिसत असेल. केला आता. हे बघा, हे बघा, चढला पहा साप.
थांब, वरती येईल, थांब तू.
आता नाही येणार. खूप असं साप बिप पाण्यामध्ये येतात. आता एक माझ्या पायाखाली साप होता, मी पाय पण दिला त्याच्यावर, बिचारा चावला नाही माझ्या. चावला का नाही चावला, चावला असेल तर ही लास्ट व्हिडिओ असेल माझी. चावला माझ्या असेल तर लास्ट व्हिडिओ असेल, नसेल चावला तर माझे नशीब. हे पहा, खूप असं आमच्या शेतामध्ये पण पाणी आलंय आता. आता आमच्या घरा शेजारी पाणी जाईल. ही आमची घरं आहेत तिकडे, तुम्हाला थोडक्यात दाखवतोय. ही बघा घरे आमची, ही पहा घरे आमची.
झूम करा जरा, झूम करा.
तर फक्त एक शात मधीत राहिलाय, तो शात पार केला तर आमच्या घरामध्ये पाणी जाणार
आमची वाट लागून जाणार पूर्ण.
ना, आमची वाट लावून जाणार सगळी. हे 2026 जुलै 2005ला असा पाणी झाला होता, तेव्हा पण आमच्या घरामध्ये पाणी गेला होता. साप, मोठं मोठं साप घरामध्ये होते. आम्ही गावामध्ये पळालो होतो, एका टेकरी आहे तिथे.
या आमच्या टेकडीला आणि आमच्या किवाचं वाच पण सगळं वाहून गेलेलं आहे.
आता हे पहा, तुम्हाला दाखवतो पाणी किती वाढ आहे ती.
आमच्या
आपण थोडक्यात आपण एक दगड ठेवू तिथं किंवा एक ग्लास ठेवू आपण पाण्याचा ना, मग वाढ बघू आपण. 5 मिनिटं आपण ठप्प बसू. हे बघा पाणी इथं ग्लास ठेवलाय आपण. आणि हे बघा कुठे ग्लास दिसत नाही रे बाबा, कुठं ग्लास ग्लास ग्लास, हा बघा ग्लास ठेवलाय. एक दगड बघ ना बालू, एक दगड बघ ना बालू.
मोठी मोठी दगड, मोठी दगड.
हे पहा गाईज, आपण ग्लास ठेवलाय, त्या ग्लासाला बघू किती आता पाण्याला किती वाढ येते.
ठीक आहे, एवढी मोठी दगड आहे.
हा बघा
थांब रे, तुला काय घरी घरी काय
हे बघा आपण पाण्याचा ग्लास भरून ठेवला एक, बघू पाण्याला किती वाढ येते, तुम्हाला समजेलच. हा ग्लासच्या सभोवती जर पाणी आला तर समजा पाण्याला वाढ आहे भरपूर. आपण पाहतच राहू,
नजर भर इकडे तिकडे याचा पाण्यामध्ये जायला वाट लागायची.
मग आपल्याला समजेलच
इकडं इथं भीती वाटते, इकडे
आपल्याला पाला लागेल.
की पाणी किती वाढतोय तो.
होय.
इकडनं मला भीती आहे.
कारण की आम्ही आलो होतो तर थोडा भरपूर पाणी कमी होता, आता भरपूर वाढलंय पाणी ना. मोठं मोठं साप पण आहेत पाण्यामध्ये, पाण्यामध्ये जायला भीती वाटते, पण त्या म्हातारीला वाचवण्यासाठी आम्ही गेलो होतो.
या राडाच्या उघड.
रोटेशन मारून येईल. अरे माझा पडला.
हे पहा भरपूर पाण्याला वाढ आहे, आपण बघू थोडक्यात.
मग आम्ही सगळे इथं पाणी बघायला. आला रे असं
हे पहा झाडं पण पूर्ण हे झालेत,
तू गेले नाही परत, तू परत आला धावत.
बुडालेत. इथे आमच्या आंब्याची झाडं होती, आंब्याची झाडं पण शेताच्या बांधावर आंब्याची झाडं लावलेली, फणसाची झाडं लावलेली, सगळी झाडं आमची बुडलेत.
इथं ये मग इथं पका वाटा होता असा मोठा पणा.
मग तो असाच मोठा होता.
आता निसर्गाचीच करणी जशी आहे तर आपण काय बोलू शकत नाही.
फसली त्याची गाडी.
एक काय झालं, आंब्यावरती चढलेला ना.
ही बघ फसली.
होय भाऊजी, होय
हे भाऊ, मुरलीची गाडी बसली.
जाऊ आपण नंतर थोडं.
मुरल्या पवार.
भाऊजी, होय,
अरे त्याला आणून घरी
हे धावा आहे मला
आंब्यावरती चढलेला
हे पहा इथे भेंड्याची लागवड केलेली आहे, तर भेंड्याच्या सभोवती पाणी गेलं आता.
आंब्यावरती चढलेला दणका मोठा साप. हा वरती आणि खालती नित्या नित्या साप आहे, मला वाटलं आई गावाला टाकून पडला.
प्लीज कमेंट करून सांगा मला ना, जगलो वाचलो तर पुढचा व्हिडिओ टाकू आपण,
मुरलीची गाडी आली.
तशी भाऊच्या उडी मारली झाडावरती.
नाही वाचलो तर भाव्यापूर्व श्रद्धांजली द्या आम्हाला, ही तुमच्याकडून आशा आहे.
जायचा लगेच छत्रपती येऊन मार लावले का?
हा हा, जगलो वाचलो तर. ए चला रे, चला ते. ही बघा एक गाडी आपली इथं फसले. ए चला रे, चला आपण काढू चला. हे बघा पाण्याला वाढ आहे भरपूर. हे बघा पाणी वरती आलंय आता, त्याच्या कडेला पाणी आलंय.
ग्लास कोणी पाडला रे?
आपण आलो, चला आपण एकाची गाडी फसले त्याला जरा हेल्प करू.
चला मी देतो तुमची व्हिडिओ काढतो आता सध्या तरी.
काढली काढली काढली.
काढली का गाडी?
निघली तर गाडी आता.
फसलेली त्यामुळे आपण गाडी काढला, निघाली गाडी. हे पहा पाण्याला वाढ भरपूर आहे.
बरे.
थांब ना रे, थांब ना जरा, थांब ना, बघू ना आपण कुठपर्यंत पाणी येतो. हे पहा इथे आपण थोड्या वेळाने येऊ, आपण बघू लागला तर. हे बघा इथं जागा अशी खुली आहे, थोड्या वेळात येऊ आपण. ही दगड बघा, ही दगडीवर लक्ष द्या तुम्ही. हा, थोड्या वेळात येऊ आम्ही ना, तेव्हा पाहू की कुठपर्यंत पाणी आलंय ते आपल्याला समजेलच.
आता तर 2 वाजले.
पुढचा ब्लॉग आपण
नाही.
हे परत गाडी फसली रे.
टाकू.
चला रे चला आता काढायला चला.
हे पहा,
चल आता फसली
नाही फसली, नाही नाही.
फसली.
पुढचा ब्लॉग आपण टाकू. हे पहा खूप खूप असा पाणी वाढतोय. फरशी आहे का? फरशी जागेवर आहे का आता? या झाडावर खूप असं साप गेलेत, खूप म्हणजे खूप साप गेलेत, मोठे मोठे साप गेलेत. हे जांभळीचं झाड आहे त्याच्यावर.
पूर होता ना, या पुरामध्ये साप
हे पहा पाऊस असा तर थोडा थोडक्यात कमी झालाय पाऊस, त्यामुळे पाणी कमी होण्याची शक्यता आहे.
सगळे साप कुठे
हे बघा ग्लास बघा, तुम्हीच बघा आता ग्लास आपला एकदम कडेला होता तर ग्लासाच्या वर कडेला पाणी आलंय.
सध्या सध्या इकडून निघतील ना ते आपल्या साईडला आले.
म्हणजे तुम्हीच अंदाज घ्या की पाणी किती वाढतोय तो.
ज्या टेपावर गेला ते टेपावर अटकतील, बाकी बाकी ना इकडे निघत ना ते आपल्या साईडला येतील.
हे पहा, चला सर्वांना मानाचा कडक जय भीम.
बाबा पालतोय मोठा आहे इथे.
जगलो
तेच बोलतो ना, त्या टेपावर साप निघला ते तिथं.
जगलो तर तुमचा, मेलो तर देवाचा. जय शिवराय.